सातारा जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकृत पत्रकार परिषद घेऊन सातारा ते पुणे या महामार्गावरील खड्ड्यासंदर्भात ठेकेदारांना सूचना केल्या होत्या. 15 ऑगस्टपर्यंत सर्व खड्डे मुजवावेत व रस्ता सुस्थितीत आणावा अशा पद्धतीच्या त्या सूचना होत्या. जर दिलेल्या सूचनांचे पालन 15 ऑगस्टपर्यंत न झाल्यास अर्थात खड्डे न मुजवल्यास संबंधित ठेकेदार यांच्यावरती दंडात्मक कारवाई होणार हे म्हटले होते. परंतु आज 15 ऑगस्ट हा दिवस आणि महामार्गावरील एकही खड्डा मुजलेला नाही. याचा अर्थ जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला ठेकेदार, संबंधित विभागाचा अक्षरशः कोलदांडा! या संदर्भात शिवसेना उभाठा गटाचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी ठेकेदारांचा समाचार तर घेतलाच, परंतु पालकमंत्र्यांवरतीही आरोप केलेत.
सातारा जिल्हा. माझ्यासोबत ग्राहक संरक्षण मंच शिवसेना याचे उपजिल्हा प्रमुख प्रणवजी सावंत, सातारा तालुका प्रमुख सागर रायते, सातारा तालुका प्रमुख सुनील पवार, सातारा शहर प्रमुख आमचे शिवराजी टोणपे, सातारा तालुका समन्वयक हरी पवार, सातारा शहर समन्वयक आमचे इम्रान बागवान. आम्ही लोक आज राष्ट्रीय महामार्गावरती उभे आहोत. राष्ट्रीय महामार्गावरती येण्याचं कारण काय आहे, तर गेल्या महिनाभरामध्ये सातारा जिल्ह्यातल्या रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली होती. म्हणजे अगदी 2 महिन्यापूर्वी झालेले रस्ते सुद्धा अत्यंत निकृष्ट आणि अत्यंत खराब झाले होते. या बाबतीमध्ये शिवसेनेनं अत्यंत तीव्र स्वरूपाची आंदोलनं या ठिकाणी केलेली होती आणि या आंदोलनाची दखल सर्व मीडियानं घेतली होती. याबद्दल सर्वप्रथम सर्व मीडियाचे मनपूर्वक आभार. किमान शिवसेना आंदोलनं करते आणि त्याची दखल मीडिया घेते ही सुद्धा बाब लोकशाहीसाठी महत्त्वाची आहे. अन्यथा देशामध्ये लोकशाही शिल्लक आहे असं आम्हाला तरी वाटत नाही. हरकत नाही, या आंदोलनामुळे प्रशासन खडबडून जागं झालं. मीडियाच्या दखल घेतल्या गेल्यामुळं प्रशासन आणखीन प्रभावीपणे ॲक्शन मोडमध्ये आलं असं आपल्याला सुरुवातीला वाटलं. त्याचं कारण असं होतं की सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी तत्काळ संबंधित विभागांच्या बैठकी घेतल्या. त्याच्यामध्ये नगरपालिका असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, त्याच्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदचे अधिकारी असतील, त्याच्यामध्ये NHI राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी असतील, या सर्व लोकांच्या माध्यमातून त्यांनी बैठक घेऊन त्यांना सक्त सूचना दिल्या होत्या की 15 ऑगस्ट ही तुमच्या सर्वांसाठी डेडलाईन आहे आणि या डेडलाईनमध्ये तुम्ही लोकांनी जर राष्ट्रीय महामार्ग असू दे नाहीतर एक साधा रस्ता असू दे याच्यावरचे खड्डे भरले नाहीत, महामार्ग दुरुस्त केला नाही किंवा इतर मार्ग दुरुस्त केले नाहीत तर तुमच्यावरती आम्ही प्रशासकीय स्तरावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करू आणि तुमच्यावर प्रशासकीय कारवाई करू.
याशिवाय आता पाऊस जास्त असल्यामुळे आपण बघतोय की आपल्या जिल्ह्यामध्ये बरेचसे जे रोड आहे त्याच्यामध्ये खड्डे पडलेले आहेत, त्याची परिस्थिती खूप खराब झालेली आहे. स्पेशली आपले जे दोन महत्त्वाचे रस्ते आहेत, एक सातारा ते पुणेचा जो रस्ता आहे ते आणि दुसरा बॉम्बे चौकपासून जे पवई नाकाचा जे रस्ता आहे त्याची दुर्व्यवस्था झालेली आहे. आम्ही सर्व यंत्रणा आमचे NHAI आणि PWD त्याची मिटिंग घेतलेली आहे आणि लेखी स्वरूपात आम्ही दोघांनाही सूचना दिलेली आहे की तत्काळ जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना कामावर लावा, दुरुस्ती करा. 10 दिवसाचे आत म्हणजे मॅक्सिमम 15 ऑगस्टपर्यंत दोघेही रोड व्यवस्थित झाली पाहिजे. याच्यामध्ये ऐकला जाणार नाही की पाऊस चांगला आहे वगैरे, व्यवस्थित करून घ्या, कारण लोकांचे आयुष्याचा प्रश्न आहे. बरीचशी अशी घटना घडलेली आहे की लोकांचे गाड्या जे आहे त्याचे टायर पण फुटले होते आणि धोका असू शकतो. 15 ऑगस्टपर्यंत सर्व रोड जे आहे ते व्यवस्थित झाले पाहिजे. तसेच लेखी स्वरूपात सूचना दिलेली आहे आणि तशी कारवाई न झाली तर योग्यची दंडात्मक कारवाई कन्सर्न जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर करावा अशी आम्ही लेखी स्वरूपात सूचना दिलेली आहे. तर मला विश्वास आहे की दोघेही जे यंत्रणा आहे NHAI आणि PWD ते 15 ऑगस्टपर्यंत आपले जे रोड आहे त्यांना व्यवस्थित करून घेतील आणि नाही केला तर त्याच्यावर योग्यची कारवाई दंडात्मक आणि वाटला तर गुन्हा दाखल पण केला जाईल.
याच्यामुळे सर्व लोकांना एक दिलासा मिळाला होता की आता जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे, निश्चितपणे याच्यावरती कारवाई होईल. परंतु आपण सर्व बघताय या ठिकाणी खड्ड्यातच आम्ही उभे आहोत, राष्ट्रीय महामार्गाच्या खड्ड्यावर उभे आहोत. या पद्धतीचे राष्ट्रीय महामार्गावरती सातारापासून टोल नाका आणि टोल नाक्यापासून सातारा एवढंच अंतर जरी प्रवास केला तरी 100 पेक्षा जास्त खड्डे तसे शिल्लक आहेत. म्हणजे काय, तर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला ठेकेदार आणि संबंधित एजन्सी या लोकांनी कोलदंडा दिलेला आहे. अक्षरशः यांना सुद्धा आता हे अधिकारी आणि ठेकेदार हे जुमनत नाहीत, हेच या ठिकाणी सिद्ध होतंय. आमची सुद्धा प्रांत अधिकाऱ्यांच्या बाबतीत बरोबर या बाबतीत बैठक झाली. प्रांत अधिकाऱ्यांनी सुद्धा सक्त सूचना NHAIला दिल्या होत्या, परंतु त्याचं पालन होतंय का, तर बिलकुल होत नाही. मग आता करायचं काय, याच्यावरती आमच्या पाटणचे पालकमंत्री यांनी सुद्धा त्याच्यावरती बैठकीचा एक फार्स केला. त्यांनी सुद्धा ठेकेदारांना कडक शब्दात सूचना दिल्या, पण ते शब्दच फक्त कडक आहेत, कारवाई कडक होत नाही. याचा अर्थ काय, तर सर्वत्र याच्यातून मिळालेला जो माल आहे त्याचं वाटप अगदी व्यवस्थित होत असावं असा शिवसैनिकांचा आता 100% खात्री झालेली आहे. मग याच्यावरती आता आम्ही तीव्र आंदोलन करायची, आम्ही रास्ता रोको करायचं आणि प्रशासनानं आमच्यावर गुन्हे दाखल करायचे, एवढाच पर्याय आता फक्त देशात शिल्लक राहिलेला आहे. आमची जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे, जिल्हाधिकारी महोदय, आपण जेव्हा एखादी बैठक घेता, मीडियामध्ये देता, मीडियामध्ये आपली वाहवा होते, हरकत नाही, आपलं काम चांगलं आहे, परंतु अशा पद्धतीच्या आपल्या आदेशाला डावलणाऱ्या लोकांवरती आपण काय कारवाई करणार आहात? अन्यथा आपण कारवाई नाही केली तर मात्र शिवसैनिकांना त्यांच्या पद्धतीने आंदोलनं करावी लागतील आणि याच्यामुळे जर कोणाचं काय नुकसान झालं तर शिवसेना जबाबदार राहणार नाही. मागे बघू शकता एक गाडी इथं डिवायडरवरनं पास होते, गाडीचं जरा व्हिज्युअल घ्या आपण लोकांनी.
आपण प्रशासनाला 5 तारखेला, मागच्या 5 तारखेला झालेल्या बैठकीतच हा मुद्दा अत्यंत पोटतिडकीनं मांडला होता. प्रांत अधिकारी भोसले साहेब यांनी बैठक घेतली होती, NHAIचे अधिकारी आले होते, पोलीस प्रशासनाचे अधिकारी आले होते, महाराष्ट्र शासनाचे आणि केंद्र शासनाचे कर्मचारी सुद्धा त्या ठिकाणी NHAIचे उपस्थित होते, रिलायन्सचे कर्मचारी उपस्थित होते, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये असं ठरलं होतं, आम्ही त्यांना विचारलं होतं की बाबा रस्त्यावरती जे अपघात होत आहेत या अपघाताला काय नक्की कारण काय आहे? या प्रश्नावरती त्यांनी सांगितलं होतं रिलायन्सच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आणि NHAIच्या अधिकाऱ्यांनी की वेगाची कमाल मर्यादेमुळे बऱ्याचदा अपघात होतात, परंतु ही खरंच वस्तुस्थिती आहे का? तर हे एकदम खोटं आहे. हे सगळे हायवे हे 150 140 पर किलोमीटर हवरच्या स्पीडला टेस्टेड असलेले हे हायवे आहेत. हायवे या शब्दाचाच अर्थ काय आहे की वेगानं प्रवास करता यावा आणि आपल्या इच्छितस्थळी आपल्याला वेळेत पोहोचता यावं यासाठी बनवले गेलेले हे रस्ते आहेत. याचा दर्जा अगदी तसाच असायला हवा. आता तुम्ही बघितलं की या टोल नाक्यापासून सातारा शहरापर्यंत मात्र एक 13, 14, 15 किलोमीटरचं अंतर आहे. या अंतरातच 100 पेक्षा जास्त खड्डे आहेतच. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट जर काय असेल तर या पद्धतीचे हे इलिगल डिवायडर यांनी मेन रोड फोडून आपल्या प्रॉपर्टी देण्यासाठी तयार केलेले हे रस्ते आहेत. हे कुणाच्या आशीर्वादाने होतं तो एवढ्या मोठ्या स्वरूपात आज कमीत कमी 25 ते 30 मीटरपेक्षा जास्त अंतराचं हे डिवायडर यांनी फोडलेलं आहे आणि आपल्या धंद्यासाठी लोकांचा जीव धोक्यात घालायचं काम या ठिकाणी केलं जातं. असं एक ठिकाणी नाहीये, असं शेकडो ठिकाणी रस्ते फोडले गेलेले आहेत स्वतःच्या धंद्यासाठी. हे NHAIला दिसत नाही का? हे रिलायन्स जी हे रस्ते तयार करते आणि त्याच्या बदल्यात म्हणजे कोट्यवधी रुपयाचा टॅक्स आमच्याकडनं टोलच्या माध्यमातून वसूल करते, हे रिलायन्सला दिसत नाही का? हे NHAIला दिसत नाही का? हे पोलीस प्रशासनाला दिसत नाही का? रितसर ह्या लोकांचे हप्ते असल्याशिवाय अशा पद्धतीचा रस्ता तोडता येईल का? हे शक्य नाही. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे, यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आज तुम्हाला माहीत असेल, सुरुवातीच्या काळात जेव्हा मुघल या देशावर राज्य करत होते त्यावेळेस हिंदू लोकांना जर का कोणत्या ठिकाणी पर्यटन स्थळी जायचं झालं तर एक विशिष्ट पद्धतीचा टॅक्स पहिला त्या गव्हर्नमेंटला भरायला लागायचा. आजच्या काळामध्ये सुद्धा भारतीय नागरिकांना जर कुठेही देशामध्ये प्रवास करायचा असेल तर हे टोलच्या माध्यमातून तसाच टॅक्स हे भारतीय जनता पार्टीचं सरकार घेतंय आणि त्याचबरोबर हे असले उद्योग करून काळी कमाई सुद्धा यातून केली जाते, हे निश्चित आहे. हे रोखलं गेलं पाहिजे, अन्यथा शिवसेना आपल्या पद्धतीनं रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जय महाराष्ट्र.